माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
माढा तालुक्यातील टेंभुर्णी येथील भाजी विक्रेत्यावर सायंकाळी साडेपाच वाजण्याच्या सुमारास अज्ञात तिघांनी बंदुका व कोयत्याने हल्ला केला. राहुल महादेव पवार, वय वर्ष छत्तीस, राहणार महादेव गल्ली, मिरची बाजार असे गंभीर जखमी तरुणाचे नाव असून solapur Pune महामार्गावर जगदंबा गुजराती थाळी यांच्या शेजारी राहुल पवार यांचा भाजी विक्रीचा व्यवसाय असून सायंकाळी जेवण करण्यासाठी दुकान बंद केले होते. भाजी दुकान उघडून ते आपल्या दुकानात बसले होते. सायंकाळी चारचाकी वाहनातून अज्ञात चौघांनी त्यांच्यावर जीवघेणा हल्ला करण्याच्या दृष्टीने पवार यांच्या जगदंबा फ्रूट व भाजी दुकानासमोर कार लावून त्यातील तिघांनी हातात गावठी पिस्तूल, बंदूक व कोयता घेऊन आत दुकानात उड्या मारून हल्ला केला. यामध्ये झटापटीत पवार यांच्या मांडीत गोळी घुसली. डोक्यात कोयत्याने वार करण्यात आले. घटना घडताच आरोपींनी तेथून पलायन केले. जखमी पवार यास मार्स हॉस्पिटल येथे उपचार सुरू असून या घटनेची माहिती मिळताच पोलीस अधीक्षक शिरीष सरदेशपांडे, अप्पर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर, विभागीय पोलीस अधिकारी अजित पाटील, टेंभुर्णी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक दीपक पाटील, कुलदीप सोनटक्के यांनी घटनास्थळास भेट देऊन पाहणी केली. आरोपींचा शोध घेण्यासाठी टीम तैनात करण्यात आली असून अधिक तपास पोलीस निरीक्षक दीपक पाटील करीत आहेत.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.